कान्होपात्रा महान भाग्यवान आहे म्हणून पांडुरंगाने कान्होपात्रेला झडपले. त्याचप्रमाणे तुम्ही सगळे, आपण सर्व महान भाग्यवान आहोत, कारण आपण साई पालखीची मिरवणूक काढता, आपण साई सतचरित्राचे पारायण करता, आपण साईबाबांची आरती करता, आपण साई पालखी सोहळ्यानिमित्त कीर्तनाचे आयोजन करता, त्या निमित्ताने अन्नदानाचे आयोजन करता, म्हणून तुम्ही सर्व महान भाग्यवान आहात. आपणा सर्वांना साईबाबा समजले, आपणा सर्वांना साईबाबा उमगले, आपणा सर्वांना साईबाबा कळाले. नाहीतर हे बायकोला मम्मी म्हणणाऱ्यांना काय साईबाबा कळत असतात काय? तुम्ही म्हणाल बायकोला मम्मी, बायकोला मम्मी, हा काही काही पठ्ठे बायकोला मम्मी म्हणतात. सांगते विठाला, एकाची बायको स्कूटीवरून मीटिंगला निघाली, हे सांभाळताय घरी पोरग, पोरग लागलं रडायला, हे पोराला समजत आहे, अरे बाळा लढू नको, आपली मम्मी मीटिंगला गेली, अरे बाळा लढू नको, आपली मम्मी मीटिंगला गेली, आपली मम्मी, आपली मम्मी. अरे गाढवा, बाळाची मम्मी म्हण, म्हणे आपली मम्मी मीटिंगला गेली. तेवढ्यात ती समोरून स्कूटीवरून आली, हा बोट वर करून नाचायला लागला आणि बाळाला सांगतोय आपली मम्मी आली, आपली मम्मी आली, आपली मम्मी आली. हे असं बायकोला मम्मी म्हणणाऱ्यांना काय साईबाबा कळत असतात का? विठाला, साईबाबा कळण्यासाठी जन्मजन्मीचं पुण्य असावं लागतं. साईबाबांचा भक्त होण्यासाठी अनंत जन्मीचे पुण्य असावे लागते. साईबाबांच्या लीला कळण्यासाठी जन्मजन्मीचं पुण्य असावं लागतं. काय आहेत साईबाबांच्या लीला? हो, कडुलिंबाला आला कसा गोडपाला, कडुलिंबाला आला कसा गोडपाला, झालो दंग मी, झालो दंग मी, झालो दंग मी पाहुणी.
अशा अनेक आहेत साईबाबांच्या लीला. ध्यान देऊन ऐका. माणसांचे चरित्र असते, संतांचे संत चरित्र असते व देवांच्या लीला असतात. माणसांचे चरित्र असते, संतांचे संत चरित्र असते व देवांच्या लीला असतात. पण साईबाबांचे संत चरित्रही आहे व साईबाबांच्या लीलाही आहे. मग आता प्रश्न निर्माण होतो, साईबाबांचे संत चरित्र आणि लीला या दोन्ही कसं काय? याचे कारण आहे, साईबाबा संतही आहेत आणि साईबाबा देवही आहेत. हे मी माझ्या मनचं सांगत नाही, संत सांगतात, संत सांगतात. देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा. देव आणि संत दोन्ही एकच आहेत. साईबाबा संतही आहेत आणि साईबाबा देवही आहेत. संत या जगाच्या उद्धारासाठी येतात, साईबाबा जगाच्या उद्धारासाठी आले.
वा.
देव धर्माच्या रक्षणासाठी येतात, साईबाबा धर्माच्या रक्षणासाठी आले.
वा.
संतांनी सर्वसामान्य समाजाच्या आजार, व्याधी, त्रास हे दूर केले. साईबाबांनी सर्वसामान्यांचे आजार, व्याधी आणि त्रास दूर केले. साईबाबांनी कुणाकुणाचे आजार बरे केले सांगते, ध्यान देऊन ऐका. विठ्ठल. साईबाबांनी बाळासाहेब मिरकर यांचा टीबीचा आजार बरा केला, म्हणजे क्षयरोग बरा केला. साईबाबांनी काकासाहेब दीक्षित म्हणजे हेमाडपंत यांचा पोटाचा आजार बरा केला. साईबाबांनी दासगणू महाराज यांची मोठ्या आजारातून सुटका केली. साईबाबांनी कोंडाजी पाटील यांचा डोळ्याचा आजार बरा केला.
वा.
साईबाबांनी भाऊसाहेब पाटील यांचा त्वचेचा आजार बरा केला. असे अनेक जणांचे आजार साईबाबांनी केवळ उदी देऊन व आशीर्वाद देऊन बरे केले. म्हणून साईबाबा संत आहेत.
आता आपला दुसरा मुद्दा, साईबाबा देव आहे. साईबाबांनी धर्माच्या रक्षणासाठी कोणती कोणती कार्य केली? साईबाबांनी सर्व धर्म समभाव या घोषवाक्याचा प्रचार प्रसार केला. सबका मालिक एक है या संदेशावरून हिंदू, मुस्लिम, शीख आणि ईसाई यांचे ऐक्य साधले. साईबाबांनी मशिदीत राहून सुद्धा रामनाम, हरिपाठ, भजन आणि कीर्तन यांना प्राधान्य दिले. साईबाबांनी कुराण, भागवत, रामायण यांनाही समान प्राधान्य दिले. साईबाबांनी अंधश्रद्धेचे कडाडून खंडन करून अंधश्रद्धा निर्मूलन केले. तुम्ही म्हणाल साईबाबांनी अंधश्रद्धा निर्मूलन नाही केले तर अंधश्रद्धा वाढवली. साईबाबांनी चमत्कार केले. चमत्कार करणे म्हणजे अंधश्रद्धा वाढवणे असं तुम्ही म्हणा. साईबाबांनी पणतीत पाणी टाकून दिवे लावले, हा चमत्कार नाही, याला प्रगत विज्ञान म्हणतात. ज्याला साधं बोलायचं कळत नाही त्याला प्रगत विज्ञान काय कळणार? विठ्ठल. एकाची आई म्हणाली, जा सासूरवाडीला जा आणि बायकोला घेऊन ये. हा निघाला सासूरवाडीला. रस्त्यात याला याचा मित्र भेटला. मित्र म्हणाला, कुठं चालला? हा म्हणाला, मी सासूरवाडीला बायकोला आणायला चाललो. हा म्हणाला, ती नाही येणार. का नाही येणार? नाही, तुझी बायको नाही येणार. अरे पण का नाही येणार? अरे तुझी बायको विधवा झाली. मित्र म्हणाला, तुझी बायको विधवा झाली. विधवा झाली? माझी बायको विधवा झाली? हा, तुझी बायको विधवा झाली म्हणून ती नाही येणार. हा निघाला घरी. घरी आईनं विचारलं, का रे सासूरवाडीवरून बायको नाही आणली? हा म्हणतो, ती नाही येणार. का नाही येणार? नाही, ती नाही येणार. अरे पण का नाही येणार? ती विधवा झाली. तू जिवंत असताना तुझी बायको विधवा झाली? हा, ती विधवा झाली. आई म्हणाली, आर गाढवा, आर मूर्खा, तू जिवंत असताना ती विधवा होईलच कशी? हा पट्ट्या म्हणतो, आई मी जिवंत असताना तू नाही का विधवा झाली?
आई म्हणाली, अरे पागला, अरे मूर्खा, तुझा बाप मेला म्हणून मी विधवा झाले. हा पट्ट म्हणतो, हा मग तिचाही बाप मेला असेल म्हणून ती विधवा झाली. मग तर आईनी दांडकं काढलं, दे दनादन, दे दनादन, दे दनादन. हा मार खातानी म्हणू लागला, आई मारू नको, मारू नको, मारू नको, मारू नको, मारू नको, मारू नको, नाही तर मी पण विधवा होईन. विठ्ठला. ज्याला साध विधवा शब्दाचा अर्थ कळत नाही त्याला साईबाबांनी पंतीत पाणी ओतून दिवे लावले याच्या मागचं प्रगत विज्ञान काय कळणार? मी तुम्हाला सांगते. मला सांगा, अग्नी पाण्याने पेटते का विझते?
विजते.
मोठ्याने सांगा, अग्नी पाण्याने पेटते का विझते?
मोठ्याने सांगा, मोठ्याने.
मला आवाज नाही येत, मला याने आवाज येत नाही. अग्नी पाण्याने पेटते का विझते? पाणी टाकल्यावर अग्नी विझते ना?
हा, विजते विजते.
तुम्ही म्हणता विझते.
हा.
आता मी सांगते, ध्यान देऊन ऐका. एक मोठं धरण बांधलं. काय बांधलं? मोठं धरण बांधलं. धरण काय? त्या धरणात पाणी साठवलं. काय साठवलं?
पाणी.
हा, त्या धरणाच्या खालच्या बाजूला एक यंत्र लावलं. काय लावलं?
यंत्र.
त्या यंत्राच्या पात्यावर धरणातलं पाणी सोडलं. ते पात गोल फिरू लागलं. काय फिरू लागलं?
पाता गोल.
पात फिरू लागलं. त्याच्यातून लाईट तयार झाली. ती लाईट पॉवर हाऊस मध्ये आली. पॉवर हाऊस मधून डीपीत आली. डीपीतून लाईटीच्या खांबावर आली. लाईटीच्या खांबावरून वायरीच्या माध्यमातून ती लाईट आपल्या घरात आली. आपण शेगडीची पिन खोसली, बटन दाबलं, शेगडी पेटली. पेटली का नाही?
पेटली.
सगळ्यांची पेटली का?
पेटली पेटली.
शेगडी पेटली का?
हा, पेटली.
मग मला सांगा, शेगडी पेटण्याचं मुख्य कारण धरणातलं कोण?
पाणी.
काय?
पाणी.
शेगडी पेटण्याचं मुख्य कारण धरणातलं काय?
पाणी.
शेगडी पेटण्याचं मुख्य कारण धरणातलं काय?
पाणी.
पाणी. शेगडी पेटली म्हणजे अग्नी पेटली. अग्नी पेटण्याचं मुख्य कारण धरणातलं काय?
पाणी.
मग पाण्याने अग्नी पेटते का विझते?
पेटते.
अरे एक उत्तर द्या. विठ्ठल.
ज्याप्रमाणे धरणातल्या पाण्याने अग्नी पेटली त्याला म्हणतात प्रगत विज्ञान, तसंच साईबाबांनी पणतीत पाणी ओतून दिवे लावले, याच्या मागे प्रगत विज्ञान आहे. साईबाबा चमत्कार करत नाही, साईबाबा प्रगत विज्ञान जगतात, म्हणून आम्ही साईबाबांना भजतो. अशा असणाऱ्या साईबाबांची आपण पालखी काढतो. तुला खांद्यावर घेई, तुला पालखीत मिरवी, तुला खांद्यावर घेई, तुला पालखीत मिरवी, साईबाबा मी शिर्डी पायी. साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येई, साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येई. तुला पालखीत मिरवी, मिरवी, साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येई, साईबाबा मी शिर्डीला तुझा प्रसाद खाईन, तुझा प्रसाद खाईन, साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. विठ्ठल विठ्ठल.